अमळनेर तालुक्यातील उपविभागीय अधिकाऱ्यांनी जर रेशन कार्ड धारकांची सखोल चौकशी केली तर 72 नव्हे 75% रेशनधारक दुरुपयोग करीत आहेत. आज देखील काही गरिबांना रेशन मिळत नाही. त्यांच्या रेशन कार्डला बनवण्यासाठी 2000 रुपये मागतात, तर गरीब लोकांकडे 3000 रुपये देखील घेतात. असे दलाल पुरवठा ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणात दिसत आहे. यावर मात्र पुरवठा अधिकारी, तहसीलदार व प्रांत डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेत आहे. जसं महसूल विभाग महसूल चोरांना सहकार्य करतं, तसं पुरवठा अधिकारी देखील रेशन चोरांना सहकार्य म्हणून ओळखला जातोय. अनेकदा गरिबांचे रेशन कार्ड बाजारात मोठ्या प्रमाणात विकले जात आहे. महाराष्ट्र शासनाने काढलेली सूची, त्यानुसार जर रेशन कार्डची तपासणी केली तर मोठा रॅकेट बाहेर निघेल. तो फक्त तिथेच नव्हे तर पारोळा तालुक्यात देखील तोच प्रकार, धरणगाव तालुक्यात देखील तोच प्रकार, चोपडा तालुक्यातही तोच प्रकार. म्हणून तर जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याची अशी सखोल चौकशी व्हावी अशी अनेकदा सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मागणी केली आहे. अखेर महाराष्ट्र शासनाने हा GR काढल्यामुळे आता अधिकाऱ्यांची टक्केवारीला ब्रेक लागेल आणि जे खरे रेशनधारक आहेत त्या रेशनधारकांना रेशन मिळेल. अमळनेर येथील मार्केटमध्ये 2 नंबरमध्ये रेशन घेणाऱ्यांची मोठी संख्या आहे व त्यांचे गोडाऊन देखील आहे. त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.